हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर चला, पप्पाची रोजची देवपूजा आहे. ह्या देवपूजेच्या थोड्याशा झलकनं आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. इथे काय झालेलं आहे, आज नवरदेव जाणार आहे हळदीला. हा व्हिडिओ जो आहे तो आहे मंगळवारचा. तुम्हाला मी आज शेअर करत आहे. तुम्हाला मी बोलले होते की काय जो देवक बसवतात आमच्या इथं त्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन. तर आज काय झालेलं आहे, नवरदेव हळदीला जायचं असल्यामुळे सगळ्यांची घाई गडबड चालू आहे, कारण लांबचा प्रवास होता, लग्न खूप दूर जाणार होतं आणि त्यासाठी लवकर निघायचं होतं. लग्न तर संध्याकाळी निघणार होतं, पण नवरदेव हा सकाळी जाणार होता. सकाळी म्हणजे 8-9च्याच घाईमध्ये जाणार होता, पण सगळं आवरू करेपर्यंत 12 वाजलेले आहे. हा छोटा बघा, रोज एवढं म्हणजे त्याचे पप्पा ज्यावेळेस घरी असतील त्यावेळेस लवकर आंघोळ करतो. आज तर चक्क बापाच्याच हाताने त्याने आंघोळ केलेली आहे आणि इथे पप्पाने देवपूजा करून घेतलेली आहे. आणि एक एक सगळ्यांची, कोणी देवपूजा करतंय, कोणी स्वयंपाक करतंय, कोणी कपडे धुतेत, कोणी घरातले कामं आवरतात, कोणी काय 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 काय, सगळ्यांचे आपले आपले कामं असे सुरू आहे. जशा जशा पटपट आंघोळ्या होतील तसं तसं मी काय केलेलं आहे, कपडे धुवायला सुरुवात केलेली आहे. जेवढे होतील तेवढे कपडे मी धुण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग थोडेसे राहिले होते ते नंतर आमच्या वहिनी साहेबांनी धुतलेले आहेत. तर चला असो, इथे काय झालेलं आहे, एकीकडे स्वयंपाक झालेला आहे, एकीकडे कपडे धुवून घेतलेले आहेत आणि इथे देवकाच्या पूजेची तयारी चालू आहे. तर इथं सगळी पूजा मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार नाही आहे. तर ही जी शाल आहे ना, ती शाल नवरदेव हळदीला जाताना अंगावर घेतात, तीच शाल देवक बसवताना वापरलेली आहे. जसे नवरदेव नवरी शाल आणि ओढणी घेतात, तसेच इथे देवक बसताना सुद्धा जी जोडी देवक बसवायला बसल त्या जोडीनं शाल आणि ओढणीही घेतली जाते, जसे की लग्नात आपण घेतो तसं. आणि इथं घरी देवकाची जी पूजा असते ती पूजा केली जाते आणि नंतर नवरदेव गेल्याच्या नंतर काय करतात, हे मंदिरात जातात आणि त्यांना एक जसं आपण नवरदेव नवरी मंडपातूनच येणं जाणं करतो आपण, तसं त्यांनासुद्धा वरती असा कोऱ्या कपड्याचा मंडप धरला जातो आणि ते सौंदड, मोराचं पान आणि आंब्याचा ढाळा आणि अजून काय काय दोन चार वस्तू इथे आहेत बघा, एका कॉर्नरला उभा केलेल्या आहेत. ते मी व्हिडिओमध्ये व्यवस्थित घेतलेल्या नाही आहेत. त्या देवकासाठी असतात. त्याच्यामध्ये एक कोरं पीस असतं, नारळ असतं आणि एक चपाती असते, घट असतो. तर इथं दिसत आहे बघा कॉर्नरला, हे बघा. तर हे अशा प्रकारे इथं देवक बसवलेलं आहे आणि त्याचे मंत्रोपचार करून देवबाप्पानी पूजा वगैरे केलेली आहे.
पूजार्थे ऋग्वेदाय नमः ऋग्वेदं पूजयामि.
तर इथं पूजा वगैरे ह्यांची झालेली आहे.
पश्चिमे सामवेदाय नमः सामवेदं पूजयामि.
आता आता काय केलेलं आहे, जसं की पूजा झाली की प्रत्येक पूजेचं इथलं वैशिष्ट्य म्हणा की काय म्हणा मला माहीत नाही आहे, पण आपण पूजा झाल्याच्यानंतर आपण काय करतो, कुठल्याही देवी देवतेची आपण आरती करतो.
दक्षिणे यजुर्वेदाय नमः यजुर्वेदं पूजयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः अथर्ववेदं पूजयामि. मध्यापांपदी वरुणाय नमः वरुणं पूजयामि.
तसेच इथं काय केलेलं आहे, ओवाळण्यास सांगितलेलं आहे.
वरुणाय नमः. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि.
तर इथे माझ्या छोट्या बहिणीनं ओवाळून घेतलेलं आहे.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
अगोदर जे देवक बसवलेलं आहे त्या देवकाला ओवाळलेलं आहे आणि नंतर हे दोघं तिघं बसलेले आहेत त्यांना व्यवस्थित असं ओवाळून घेतलेलं आहे.
अथ ध्यानं. वरुणाय नमः. खाली पटेला पाणी फिरवा. भूर्भुवस्सुवः महागणाधिपतये नमः तथा च वरुणाय नमः. नैवेद्यं
लय गंध झाला पत्राला.
लावा. आता ते लालच होत असते.
भैया गुडाला बोलो.
काय झालं?
पुढे इथं लावा हळदी.
हळदी
त्या तिघांना सोबत ओवाळून घ्या.
टावेल की मामाची निळी टावेल आहे ना, ती त्याच थैली टाक.
हे देऊ का हे?
कुठल्या ती थैली मोकळी आहे तिच्यात.
हे देऊ का हे? होय आगे.
यांनी कसं मोकळं करून टाकले पिशव्या.
तिघांनी सोबतच. हा हा, तसा
कोणच्या
ते एका ह्याच्यात होतं सगळं, तर अर्ध वर ठेवले ना अर्ध खाली ठेवले
अजून एकदा. वा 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 वा, चांगलं
कोणी ते मामा बघन मग आता त्याला बोलणे खायचे असते.
यांनी. बॉक्स बॉक्स
इकडे बघ ना, हे दोन्ही न्यासा.
ती नाही न्यायची,
दिल्या ना. हा
कोणती न्यायची मग?
निळीवाली नाही का रे मायावाली?
ती निळी टावेल न्यायची.
बस, ठेवा ते
बाई ती मी नाही बघितली.
उड्या बघ ती टावेल जा.
10-10 रुपये घेतलेले चिल्लर. तुम्ही नाही करत, तुम्हाला गरज नाही.
ह्यानं बॉक्स आलं काढून टाकली म्हणा बाबा.
तिकडे त्या दोघाजवळ देऊन टाका.
तुम्हाला गरज नाही.
कोण बहीण कोण आहे? कोणाची बहीण आहे ती? त्यांची आहे, ती बघून घेतील. त्याची ते बघून घेतील काय करायचं ते, है का नाही? बस, तुमचं काम झालं. थोडी साखर द्या त्यांना सगळ्यांना. हा, द्या साखर. बाळा बाळाच किती, नवरदेवाच किती मध्ये हे. हा, बस. आता तुम्ही नाव घ्यायचे आणि एक जणानं गाठ सोडायला यायचं, एक जण वळायला,
मामा तुझी टावेल कुठे?
ती दिदीला विचार ना, वरती सुकायला टाकली बघ.
आहे का नाही?
वर नाही, वर नाही.
काय मामाची टॉवेल नेली का?
हा, मामा टावेल कुठे? हा.
हा हा, ती घे, ते सोबत लागेल.
ती इथे कॉटवर पडलेली. आम्ही घ्यायचे का ह्यांनी?
आई तेला घ्यायचे गाठ गाठ सोडताना.
हा ते नाही, ते ना घ्यायच्या आधी.
हा, ते ठेवा ताट खाली आमचे.
ती पांढऱ्या मोरच्यांच्या पिशवीतले बॉक्स बॉक्स कोण काढे.
हे घेऊन जा तुमचं चिल्लर घेऊन जा. हे माझ्या हातात घालू का?
अरे ते हे बस.
ती पाण्याची बाटली आधी इकडं. भैया
घालू द्या ना हो हातात.
नाही.
ते लय महाग झालं बाबा. इतकी चांगली.
घ्या ना पटकन नाव.
हो चला.
नाव काय कोणाच घेऊ? देवाचं घ्यायचं का बायकोच घ्यायचं?
बामणाचं.
कोमल.
थांबा थांबा, उठू नका. गाठ सुटली, गाठ सुटली काय?
नाव घ्या ना, उठा म्हणले ना तुम्ही.
ते नाव घ्यायचं, तुम्हाला घ्यायचं, सगळ्या घ्यायचं.
तुम्ही घ्या, जाऊ द्या.
कोमल घे ना. आखे सोड गाठून घे ना.
जी ती कोणी आता तू.
येतो म्हणा.
लक्ष्मी सोबते धनाने, विद्या सोबते धनाने, विद्या सोबते ज्ञानाने, लक्ष्मी सोबते धनाने, रणजितरावांच्या जीवावर जीवन जगते मानाने.
टाळ्या वाजवा ना कोणतरी.
घे कोमल.
लगेच देवाला नमस्कार करायचा. देवा.
घे ना.
चला, इथे नाव घेण्याचा कार्यक्रम पण झालेला आहे आणि ते नाव घेऊन माझ्या बहिणीनं म्हणजे ताईनं गाठ सोडलेली आहे. इथे बहिणीनं सुद्धा नाव घेतलेलं आहे. मी तिला वहिनी नाही म्हणत आहे, ती माझ्यापेक्षा लहान आहे, मी तिला कोमलच बोलते. आणि आईची एकीकडे भराभरी करण्याची तयारी आहे. हे विसरलं का, ते विसरलं का, बॉटल विसरली का, टावेल घेतली का, असं मध्येच आम्ही पूजा करता वेळेस तिचं बोलणं ऐकू येतं आहे आपल्याला. तर चला, असं भराभरी पूर्ण आपली झालेली आहे, बॅग पूर्ण आपली भरून झालेली आहे. तर ती तुम्हाला मी इथे दाखवली नाही. इथं नवरदेव जो आलेला आहे तो काय करतो, दारामध्ये म्हणजे हलकी किंवा बाज काय बेंडबाजा वगैरे काय म्हणतो ना आपण, ते वाजत गाजत नवरदेव वाटा लावतात. देवाला सुपारी अक्षता ठेवतात आणि नंतर नवरदेव जो आहे तो हळदीला वाटा लावतात सगळ्यांचं दर्शन वगैरे घेऊन. तर सर्वप्रथम नवरदेव जो आहे तो मारुतीच्या मंदिरात दर्शन घेतलेलं आहे आणि तिथून बाकीचे ज्येष्ठ वरिष्ठ जी मंडळी आहे आपली, त्यांच्या आई वडील चुलते आणि तसेच गावातली ज्येष्ठ मंडळी आहे त्यांच्या पाया पडून नवरदेव आपला वाट लावले, वाजत गाजत हळदीला वाट लावले जातो.
मामाचं दर्शन घेतात कुठं ना?
चालेल. हलू का व्यवस्थित येते व्हिडिओ घ्या.
हा.
तर चला इथे सर्व म्हणजे मंडळीने व्यवस्थित हे केलं, आशीर्वाद वगैरे देऊन नवरदेव वाट लावलेला आहे. आणि इथे आम्ही मोबाईल कुठेही मग नंतर शूट नाही केलेला आहे. फक्त इथे काय झालेलं आहे तर इथे दिवस मावळताना सूर्यास्ताची जी मुवमेंट होती ना ती खूप छान आनंद घेण्याजोगी होती. ती मात्र इथं मी थोडीशी शूट केलेली आहे. खूप छान एकदम असा जसा आगीचा गोळा म्हणतो आपण तसा एकदम लालजरद असा मोठा बॉल वगैरे दिसतो ना, त्या प्रकारे इथे ह्याची मुवमेंट आणि एकदम असा वरून खाली सरकल्यासारखा एकदम भारी, म्हणजे असं एकदम बघायला आनंद घ्यायला खूप छान वाटत होतं. तर ती सूर्यास्त जो होता ना तो एकदम असं जवळून बघितल्यासारखं खूप दिवसानंतर बघितलं. आणि हे जे आहे ना आपल्याला जास्त करून गावाकडे बघायला भेटतं, कारण सिटीमध्ये भेटत असेल जिथे की मोकळं वातावरण आहे, जिथे आपण निवांत फिरायला जाऊ तिथे आपल्याला बघायला भेटत असेल. पण तेवढं मला तर आता मी पुण्यामध्ये येऊन बऱ्याच एक 7-8 वर्ष होऊन गेलेले आहेत, तरीही एवढं निवांत फक्त ज्यावेळेस आपण सूर्यास्ताच्या वेळी कुठे जाऊ येऊ त्यावेळेस दिसेल तेव्हाच, नाही तर असं मुद्दाम सूर्यास्त बघत त्याचा एन्जॉय करत आपलं आनंद घेत पायी जाऊ असं कधी झालं नाही आहे. त्यासाठी ही एकदम सूर्यास्ताचा आनंद मला खूप मस्त वाटला, त्यासाठी इथला मी शूट केलेला आहे. तर चला असो, आम्ही इथे आता जवळपास नाशिकजवळ आलेलो आहोत आणि घरी आल्याच्या नंतर आमची चहा पाणी वगैरे झाली आणि संध्याकाळी नवरीने नवरदेवाच्या हातावरती ही छोटीशी अशी मेहंदी काढलेली आहे. इथे मेहंदी काढणं चालूच आहे आणि एका हातावरची पूर्ण झालेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि उद्याचा छान असा लग्न समारंभाचा व्हिडिओ तुमच्याशी मी थोडासा शेअर करते. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय आणि श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.